नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची गोष्ट आपण पाहत आहोत की मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही जमीन खरेदी करताय त्यावेळी महत्त्वाच्या कोणकोणत्या गोष्टी आपण चेक करणं गरजेचं आहे, त्या संदर्भात आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पहिली महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी तुम्ही एखादी जमीन खरता खरेदी करता त्यावेळी मित्रांनो तुम्ही सात बारा पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सात बारापत्र आठ सुद्धा तुम्ही त्या जागेचा घेणं महत्त्वाचं आहे. सदर सात बाऱ्याची संपूर्ण चौकशी तुमच्या वकिलामार्फत करून सदर जमीन खरेदी करणं फार महत्त्वाचं आहे. त्या संदर्भात मित्रांनो, जो काय सात बारा तुम्ही घेतलेला असतो त्या सात बारावरती इतर हक्कामध्ये पतसंस्था, एकरार बोजा, बँक बोजा, कुळ हक्क इत्यादी काही नमूद केलेलं आहे का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर मित्रांनो, जमीन खरेदी करत असताना सदर मालमत्तेवरती किंवा सात बारावरती सदर कुणाचा इतर तोंडी किंवा लेखी जर बोजा नोंद असेल तर ह्याची सुद्धा चौकशी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामध्ये सात बारावरती कुळ वहिवाट आहे का, भोगवटादार कोण आहे याची सुद्धा माहिती घेणं अतिशय गरजेचं असतं. सदर सात बारा हा तुम्ही त्या सात बाऱ्याचा कमीत कमी तीस वर्षाचे तुम्ही त्याचे सर्च रिपोर्ट काढणे गरजेचं आहे. सदर सर्च रिपोर्टप्रमाणे तुम्हाला सदर जमिनीवरील जे काय कर्ज असतील किंवा सदर जमिनीचं हस्तांतर किती जणांना झालं किंवा त्या संदर्भात काही कोर्ट केसेस जर असतील, सदर कोर्ट केसेसची संपूर्ण तुम्हाला माहिती मिळू शकते. तुम्ही जमीन खरेदी करत असताना सदर तीस वर्षामध्ये जर कोर्ट केसेस असतील, त्या संदर्भात काही दावा असतील तर त्या दाव्याच्या नकला काढून घेणं गरजेचं आहे. त्याबरोबर बँकचे नो एन ओ सी घेणं अतिशय गरजेचं आहे. सदर जमीन खरेदी करत असताना इतर हक्कामध्ये काही अटी शर्ती आहेत का, किंवा सदरची जमीन वतनावर दिलेले आहे का, किंवा कुळ वहिवाटून खरेदी केलेले आहे का, किंवा इनाम जमीन आहे का, त्याचा भोगवटे वर्ग एक आहे, दोन आहे, तीन आहे का चार आहे हे सुद्धा प्रामुख्यानं बघणं गरजेचं आहे. सदर जमीन विक्री करत असताना किंवा खरेदी करत असताना ते संपादित कार्यासाठी किंवा इतर सरकारी कार्यासाठी संपादित करण्यासाठी राखीव ठेवलेली आहे का आहे का नाही याची चौकशी करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सदर जमिनीतून महामार्ग असेल किंवा इतर कोणते मार्ग आहेत, त्याचबरोबर नदी, नाले, तलाव यांची कुठं नोंद आहे ही चौकशी करणं अतिशय कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाचं आहे. सदर जमीन खरेदी कर करीत असताना सदर सात बाऱ्यावरती पोट खराब याची चौकशी करणं गरजेचं आहे. सदर जमिनी खरेदी करत असताना त्याचं जर त्या व्यक्तीनं खरेदी घेतलेली असेल तर खरेदी करत असताना सदर सात बाऱ्याप्रमाणेच त्या जमिनीचा नकाशा घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सदर जमीन ही खाजगी व्यक्तीकडं किंवा सरकारी मोजणी करून मोजून घेणं आणि मग आपल्या ताब्यात घेणं हे अतिशय महत्त्वाची बाब मानली जात असते. मित्रांनो, जमीन खरेदी करत असताना महार वतन सोडून इतर जर वतनासाठी जर जमीन असेल तर सक्षम अधिकाऱ्याची सही घेतल्याशिवाय सदरची जमीन खरेदी करता येत नाही. सदर जमीन खरेदी कशी असेल तर एक सक्षम अधिकाऱ्यांची सही घेऊन सदरची जमीन तुम्हाला खरेदी करावी लागत असते. सदरची जमीन खरेदी करीत असताना कुणाच्या तरी सांगण्यावरून सदरची जमीन खरेदी करू नका. कर जमीन खरेदी करत असताना तुम्ही रक्कम रोख स्वरूपात अजिबात देऊ नका. रक्कम तुम्हाला द्यायची असेल तर चेकच्या स्वरूपात रक्कम द्या. मित्रांनो, सदरची जमिनी तुम्ही शेत फार्महाऊससाठी जर घेणार असेल तर सदर जमिनी खर खरेदी करत असताना फार्महाऊस बांधण्यासाठी किती शेत लागतं ह्याची आधी चौकशी करूनच मग फार्महाऊससाठी खरेदी करत केलेली बरी पडेल. तसेच शेत जमीन खरेदी करत असताना त्या शेतामध्ये जाण्या येण्यासाठी कोणती वाट आहे आणि भविष्यात जर इतर शेतकऱ्यांनी तुमची वाट आली तर त्यासाठी पर्यायी मार्ग काय आहे, त्याचबरोबर पाण्याचं स्तोत्र कुठल्या पद्धतीनं उपलब्ध आहे यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे, अशा पद्धतीनं जमीन खरेदी करत असताना डोळसपणे जमीन खरेदी करणं अतिशय उपयुक्त आहे. ह्याशिवाय जर तुम्ही जमीन खरेदी केली सात तर नंतर जर त्यामध्ये सहहिस्सेदार असतील किंवा वाद्या वादामधील जमीन असेल तर तुम्हाला विनाकारण आर्थिक त्रास सोसावा लागत असतो. त्यामुळे काही गोष्टी ज्या मी सांगितल्या आहेत त्या पद्धतीनं कायदेशीर तरतुदीनुसार जमिनीची खरेदी करत असताना डोळसपणे खरेदी करणं गरजेचं आहे, कारण आपण आपल्या आयुष्याची पुंजी त्यामध्ये लावत असतो आणि एकदा खरेदी व्यवहार झाल्यानंतर पुढील पार्टी पैसे घेतल्यानंतर तुम्हाला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत असते. आणि जमीन खरेदी करत असताना रक्कम थोडीच तुम्ही ॲडव्हान्स द्या, खरेदी पत्र करा आणि खरेदी पत्रामध्ये तुम्ही राहिलेली रक्कम संपूर्ण जागा, चतुर्सीमा, नकाशा, सात बारा आठ तुमच्या नावावरती झाल्यानंतर उर्वरित रक्कम त्या व्यक्तीला देण्याचा शक्यतो प्रयत्न करा. अशा पद्धतीनं जमिनी खरेदी केल्यास पुढं भविष्यामध्ये तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना किंवा नातवांना त्रास होण्याची शक्यता कमी दिसून येते. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.